आगाऊ झालेले आहेत ना, इतके आगाऊ झालेले आहेत. ते पण आता मागे ना आम्ही बोलवलं होते वायफाय, त्यांना समजलं कोण आहे बाबा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. शनिवारचा व्हिडिओ आहे. कुणालचे बाबा दापोलीला गेले होते. पाहुणे बघा सगळे आले होते ना, माझ्या माहेरची माणसं, त्यांना सोडायला. कुणाल गेलेला आहे मुंबईला, वाघ्या शेरू गे-, गेले होते खेळायला. म्हणजे आज घरामध्ये मी एकटीच होती. कुणालचे बाबा गेल्यानंतर मी ना एक झोप काढली, म्हणजे दारं खिडक्या सगळी लावून घेतली आणि त्याच्यानंतर एक झोप काढली. जवळजवळ आठच्या दरम्यान मी उठले आणि त्याच्यानंतर घेतले आहे हॉल आवरायला. खरं सांगू का तुम्हाला, मी ना आज सुट्टी घेणार होती, म्हणजे आज कोणतं शूटिंग करायचं नाही, आराम करायचं असं सगळं मनामध्ये मी ठरवलं होतं. पण उठल्यानंतर काय वाटलं काय माहीत नाही मला. म्हटलं आज घरात मी एकटी आहे, म्हणजे असा मनामध्ये माझा विचार आला. म्हटलं आता काय करायचं. त्याच्यामुळे कुठेतरी मनामध्ये बघा एकटं असलं तर भीती असते. वाघ्या शेरू पण घरामध्ये नव्हते. सकाळी सहाच्या दरम्यान ते दोघंजण खेळायला गेले होते आणि आठ साडेआठ झाले तरी पण त्यांचासुद्धा पत्ता नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण आपला व्लॉग बनवायला सुरुवात करूया. आता हे कशासाठी ते पण तुम्हाला सांगते की बघा एकटं असल्यावरती आपल्याला भीती वाटते. अशी मी घाबरत नाही, पण कुठेतरी थोडी धाकधूक धाकधूक असतेच. त्याच्यामुळे शूटिंग चालू असेल, आपला फोनचा बघा कॅमेरा चालू असला की भीती नसते. म्हणजे तुम्ही समजा मी काय म्हणते ते. <laughs> आणि असा विचार केला आणि त्याच्यानंतर बघा मी इथे आता शूटिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी आता मी काय घेतलेलं आहे घर आवरायला, म्हणजे हॉल वगैरे सगळं म्हटलं आज क्लीन करून टाकूया. तर भरपूर असा कचरा वगैरे, म्हणजे जे काही बिनकामाच्या सगळ्या वस्तू होत्या ना, एक प्रकारे म्हणून मी की डीप क्लिनिंग मी आज सगळं करून घेतलेलं आहे. सगळं म्हणजे अंथरुणं वगैरे सगळी एक साईडला करून टाकले, गादीचे चादर वगैरे सगळं चेंज करून घेतलं आणि पूर्ण सोफा वगैरे हलवून सगळं हॉल जो आहे ना तो क्लीन करून घेतलेला आहे. केर कचरा सगळा काढून घेतला. हॉलचं झालं, त्याच्यानंतर सेम किचनचं केलेलं आहे. त्याच्यानंतर आपली पुढची पडवी, त्याच्यानंतर मागची पडवी. बाहेर पाऊस की नाही चालूच होता. म्हणजे असं स्वतःला की नाही मी कामामध्ये बिझी करून घेतलं. म्हणजे आपण बघा कामामध्ये असलो ना की दुसरा कोणता विचारच आपल्या डोक्यामध्ये येत नाही. आता हे झालं का आपण पुढचं काम कसं करायचं, हे सगळे सतत विचार आपल्या डोक्यामध्ये चालू असतात. आणि अशा प्रकारे मी स्वतःला गुंतवून घेते. ज्यावेळेस घरा म्हणजे घरामध्ये बघा कोणी नसतं ना, त्यावेळेस अशा प्रकारे मी स्वतःला गुंतवून घेते. आता ना वाघ्या शेरू नव्हते, त्याच्यामुळे थोडीशी मला अशी भीती वाटत होती. नाहीतर वाघ्या शेरू असले ना की मी अजिबात घाबरत नाही, मी एकटी राहते घरामध्ये.
तर आजच्या व्हिडिओमध्ये कुणालचे बाबा बघा दापोलीला गेले होते ना, त्यांनी एक दोन क्लिप काढल्या, त्या तुमच्याशी शेअर करणार आहे, तर नक्की बघा. आणि कुणालने सुद्धा मुंबईच्या एक दोन चार क्लिप पाठवलेल्या आहेत, त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी की नाही पूर्ण पहा आणि कुणालने काय धमाल मस्ती केली ते पण तुम्हाला बघायला मिळेल व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. पाऊस बघा चालूच आहे बाहेर, कंटिन्यू पाऊस चालू आहे, अजिबात पाऊस की नाही थांबलेला नाही आहे. आता बघा घरातलं आवरलं मी, आता मी चाललेले आहे बाहेर. म्हणजे पाऊस पडतोय बाहेर ना, आपलं ते जामचं झाड आहे ना, ते जाम आहे ना, तर पडतायत खाली गळून पावसामुळे. त्याच्यामुळे मी दोन पडलेले दिसत आहेत, म्हणजे जाऊन उचलून आणते. आणि एक दोन चार बिया जरा लावते नारळाच्या झाडामध्ये, वालीच्या शेंगा आहेत ना त्याच्यात. आता पाऊस पडला आहे तर म्हटलं सुरुवात करते. कुणालच्या बाबाला मी आत्ताच फोन लावला होता की बिया मी लावते, त्याच्यामुळे चालेल लाव, पण वेगळ्या कुठल्या अशा लावू नको, फक्त एकच बियाणं लाव. त्याच्यामुळे काढल्या त्या वालीच्या शेंगांच्या बिया, त्या पटकन लावून घेते. आणि रोपं कशी रुजून आली ना का तुम्हाला मी दाखवीन नंतरला. म्हणजे काय तर आता सुरुवात बघा केलेली आहे. म्हणजे आज करायचं होतं बागेतलं काम, म्हणजे कुणालच्या आता मला म्हणत होते फोनवरती की खत वगैरे घालून घे, आपल्या ज्या बाकीच्या बघा वेली आहेत ना, काय काय रुजलेल्या आहेत ना, तर म्हटलं आज नको, म्हटलं उद्यापासूनच करूया, उगाच भिजायला होतं आहे. म्हटलं आज घरातलं सगळं क्लिनिंग करून घेते, म्हणजे कसं बरं होईल. मग घरातलं झालं का मग उद्यापासून मी फ्री झाली. मग चला पटकन जाऊ दे. आता फोन काय बाहेर नेला तर सगळं भिजून जाईल, छत्री पण नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे आता इथे सेट करते, तुम्ही फक्त बघा. <laughs> बागेत काम करायला गेले मी, म्हणजे नारळाच्या झाडामध्ये वालीच्या शेंगाचं बियाणं टाकलं मी. त्याच्यानंतर थोडंसं रान पण साफ केलं. म्हणजे कुठेतरी मनामध्ये असं म्हणजे वाटत होतं की अजून वेगवेगळं बियाणं रुजू का, वाफी तयार करू का, पण त्याच्यानंतर मी स्वतःवरती कंट्रोल केला की नको, आत्ता नको, पहिला आधी कुणालच्या बाबांना येऊ दे आणि मग ते आले का पटापट आपलं सगळं काम की नाही होऊन जाईल. आज जरा पाऊस सांगते तुम्हाला, म्हणजे कमी होता, शनिवारच्या दिवशी पाऊस कमी होता खूप, म्हणजे येऊन जाऊन असा पाऊस होता, पण होता पाऊस, असं सगळं आहे. म्हणजे थोडा वेळ थांबायचा पुन्हा यायचा. तर इथे बघा सगळं मी साफसफाई पण थोडीशी करून घेतली. म्हटलं आता भिजायला बाहेर पडलेच आहे तर थोडंसं म्हटलं रान पण बाजूला करूया. म्हणजे असं बागेमध्ये बघा काम करायला गेलो ना आपण की असं वाटतं की सगळंच करावं म्हणून खूप अशी इच्छा होते. आणि आवडीचं काम असलं की आपल्याला पण ते करायला कसं भारी वाटत नाही. आणि मी कशी रमते बागेमध्ये, या झाडांमध्ये, फुलांमध्ये, वेलींमध्ये मी ना खूप अशी रमते. पण इतकंच की आता पाऊस चालू झालेला आहे ना <laughs> त्याच्यामुळे हे थोडंसं जरा तब्येतीकडे पण लक्ष द्यावं लागेल.
तर चला बघा, फायनली सगळं बघा माझं आटपलेलं आहे. देवपूजासुद्धा करून झाले. आज देवपूजेला थोडंसं मला जरा की नाही उशीर झाला, कारण माझा आवरायला थोडंसं उशीर झाला. आता मी दुपारचं जेवणसुद्धा केलेलं आहे. जेवणामध्ये काही नाही, फक्त मी आज खिचडी बनवले. वाघ्या, शेरू आणि मी असं आमच्या तिघांसाठी. ह्या बघा कुकर पण लावून झालेलं आहे. ह्या दोघांचं तुम्हाला सांगते, सकाळी काहीतरी साडेपाच सहाच्या दरम्यान दोघंजणं घरातून पळाले. तर पळाले हा शब्द वापरेन कारण म्हणजे दरवाजा उघडला ना तसे दोघंजणं पळाले बघा, थांबलेच ना एक मिनटं. आणि आत्ता काहीतरी अकराच्या दरम्यान दोघंजणं आलेले आहेत. तुम्ही मगापासून नोटीस केलं का व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कुठेही दिसलेले नाहीत. आणि आत्ता म्हणजे मगाशी आलेले आहेत ते. त्यांना तर पुसून वगैरे काढलं, पूर्ण भिजलेले होते, पुसून पुसून काढलं आणि त्याच्यानंतर मग मी माझं आवरलं. आणि मी अशा काळजीमध्ये होते की किती वेळ झाला अजून आले कसे नाही, आले कसे नाही, असं सगळं बघा दोघांचं. आणि आता त्यांना खायला दिलं आहे मी, दही दिलं आहे थोडंसं, कारण काल ना त्यांनी नॉनव्हेज जरा जास्त खाल्लं होतं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की थोडंसं दही द्यावं त्यांना, खाऊन झालेलं आहे. आणि आता दोघंजण बाहेर आहेत. हा बघा, हा बघा किचनचे ते उभा आहे, तुम्हाला मी दाखवते, दोघांना पण दाखवते. शेरू तो बघा आहे ना, त्याला बाहेर जाऊया. हा बघा बोका एक. हां, इतके दोघं जण आगाऊ झालेले आहेत ना, इतके आगाऊ झालेले आहेत की जरा त्यांना चान्स मिळाला की बाहेर पळायच्या मागं, असं आहे ते. तर हे बघा, हे आता बाऊल त्यांनी खाऊन झालं ना, आत्ताच दिलं, एक दोन मिनटं झाले. आणि ह्यानी नाही खाल्लं बघा, ते बघा. दही खा बाबू, काय झालं, दही नको आहे, काय हवंय? हां हे खा, गुड बॉय. थोडंसं म्हटलं दही खाऊ दे जरा पोटाला, जरा म्हटलं नॉनव्हेज खाल्लंय ना काल जास्त, तर बघा नग नाटकं. धर धर माझ्या बाबडी, आता नको वाघ्याला खाऊ दे, वाघ्या तू खा धर, वाघ्या तू खा धर, वाघ्याला खायचं खा, त्याला राहू दे, त्याला मी दुसरं काहीतरी देईन, राहू दे चल आता त्याला खाऊ देत. हां, असे हे दोघं जण आगाव आहेत. हां, पूर्ण भिजलेले होते, सुकले जातात, सुके झालेत. काय झालं, काय हवं? आता पाऊस बारीक बारीक ना चालू झालेला आहे पाऊस. मगाशी एक तास पाऊस जरा थांबला होता, पण आता पुन्हा की नाही सुरुवात झालेली आहे. आणि कुणालच्या बाबांचा फोन आला होता मगाशी, म्हणजे एक साडेबाराच्या दरम्यान ते पोचले दापोलीला. आता एक अर्धा तास तिथे थांबतील आणि लगेच त्यांचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. म्हणजे समजा ना संध्याकाळी मला वाटतं एक दोन तीन चार पाच सहा, जर का रस्ता चांगला असेल तर एक सात ते आठ वाजेपर्यंत ते येतील घरी. आज मी विचार केला होता की कपाट साफ करूया, कारण कपडे ना जरा सगळे वर खाली झालेत, पण थोडंसं आळस वाग्या <laughs> थोडंसं म्हटलं आळस केला, म्हटलं जाऊ दे जरा एक दिवस आराम करते, म्हणजे थोड्या वेळाने करेन मी. आता एडिटिंगचं वगैरे आहे ना ते करून घेते, मग नंतरला मग बघू, मग नंतरला करेन थोड्या वेळाने. आता मी घ्यायचा विचार करत होती पण मनाची इच्छा होत नाही आहे, आणि म्हटलं नको मन होत नाही आहे, तर म्हटलं कशाला उगाच राहू दे, म्हटलं नंतरला करूया, आता थोडंसं रिलॅक्स राहूया. आता घरचं सगळं काम बघा झालेलं आहे आटपून, आता असं जरासं जेवायचं आणि मग आराम करायचा. माझं ना एडिटिंग पण मी मगाशी करून घेतलं, हे दोघं जण नव्हते आलेले ना, मग त्यांची वाट बघत बघत मी इथे बसले होते आणि ते बाहेर बसूनच एडिटिंग वगैरे सगळं करून झालेलं आहे. त्याच्यामुळे आता व्हिडिओचं पण असं काही काम नाही आहे, त्याच्यामुळे मस्त असं रिलॅक्समध्ये मी आज राहणार आहे. छान असा पावसाचा आनंद घेत आता टी व्ही लावते आणि थोडा वेळ जरा टी व्ही वगैरे बघते मी, असं आहे. चला मग. तर आत्ता मी शेअर करते तुमच्याशी कुणालने बघा मुंबईमध्ये जी काही मजा मस्ती केलेली आहे मित्रांसोबत, ते थोडंसं म्हटलं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. त्यांची लोणावळ्याला पिकनिक जाणार होती, पण पाऊस भरपूर असल्यामुळे लोणावळ्याची पिकनिक की नाही कॅन्सल झाली. आणि त्याच्यानंतर मग मुंबईमध्येच त्यांनी लोअर परेलला कुठेतरी गेले होते, कुठल्या तरी मॉलमध्ये वगैरे, आणि तिथे असं गेम वगैरे आणि काय काय बरेचसे काय काय खेळ होते ते खेळलेले आहेत. तर हा बघा कुणाल आपला खेळतोय. आणि त्यांचा फ्रेंड सर्कल मी बघितला पहिल्यांदा, मी इतकी खुश झाले की म्हणजे छान वाटलं मला. त्यांचे सर पण होते, म्हणजे लाल टी शर्ट आणि लाल दोन बघा लाल टी शर्टमध्ये जेंट्स आणि लेडीज बघा आहेत ना, ते कुणालचे सर आहेत, ऑफिसचे बॉस आहेत त्यांचे. आणि हा त्यांचा सगळा सर्कल, फ्रेंड सर्कल. तर इथे लाईव्ह बघा म्युझिक चालू आहे आणि तिथे जेवायला वगैरे रात्रीच्या वेळेस गेले होते. म्हणजे दिवसभर त्यांची पिकनिक म्हणजे जीवाची मजा की नाही चालू होती. तर सुंदर पक्ष्यांचा आवाज आणि त्या आवाजाचा आनंद तुम्हा सर्वांना पण घेता यावा त्याच्यासाठी ह्या ज्या काही क्लिप बघा शेअर केल्यात ना, अजिबात मी व्हॉइस वगैरे काही दिलेलं नाही आहे. तर इथे वांग्याचं रोप आहे ना, त्याला खत पाणी मी करत होते. तर हे बघा, हे वांग्याचं झाड आहे ना, ते तिकडं आपलं आंब्याचं झाड आहे ना तिथे होतं, म्हणजे कोकमाचे बघा झाड आहेत ना त्या साईडला होतं हे. तर हे ना तिथे काही जास्त असं काही वाढ ते होत नव्हतं, त्याच्यामुळे काढलं मी आता आणि आता ह्या साईडला लावते हे झाड.
आणि आत्ता बघा रात्र व्हायला सुरुवात झालेली आहे. मी आता ठेवला आहे संध्याकाळचा चहा, जरा कडू दे. आज ना चहाची पात नाही घातली कारण मी थोडासा कंटाळा केला बाहेर जायला, बारीक बारीक पाऊस पडत होता ना म्हणून. <laughs> तर चहा ठेवला आहे मी कुणालच्या बाबांसाठी. त्यांना आता फोन लावला होता, ते आता आलेत, म्हणजे एक अर्धा तासामध्ये येतो असे म्हणाले. आता चहा ठेवून मला एक पाच ते दहा मिनटं झालेले आहेत, म्हणजे एक पंधरा ते वीस मिनटामध्ये ते येतील. आणि ते आल्यानंतर मग चहा पितील आणि मग त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला बाहेर जायचं आहे, कारण आज पाऊस असल्यामुळे रेंजचा इतका प्रॉब्लेम झालेला आहे. व्हिडिओ माझा अजून पण अपलोड नाही झालेला आहे. वाजलेत किती आता, सात वाजून पंधरा मिनटं म्हणजे सव्वा सात झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना म्हणाले की व्हिडिओ अपलोड नाही झालेला आहे, तर आता काय करावं. दुपारी मी ना गेले होते तिथे, सध्या ना रेंजचा खूप प्रॉब्लेम होतो, खूप प्रॉब्लेम होते रेंजचा. त्याच्यामुळे आत्ता आम्हाला की नाही बाहेर जावं लागणार, म्हणजे तरळ्यात जावं लागणार इतक्या लांब. जर का इथे अधेमध्ये कुठे रेंज मिळाली तर इथेच करणार, पण मला वाटत नाही की अधेमध्ये रेंज मिळेल, कारण मी दुपारी ना गेले होते, जाऊन बघितलं, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं मी तिथे उभे होते एकटीच रेंजसाठी, पण काही म्हणजे जिथे बघा मी नेहमी जाते ना त्या ठिकाणी, पण काही उपयोग झाला नाही, अजिबात माझा व्हिडिओ की नाही अपलोड नाही झालेले. त्याच्यामुळे आता काय पण करून तरळ्यात जावं लागणार आहे जर का इथे नाही रेंज मिळाली तर, म्हणून त्यांची आता वाट बघते. आता मागच्या वेळेस ना वायफायचं एका ताईने सांगितलं होतं मला की वायफाय वगैरे तुम्ही घ्या, आणि म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्या शेअर केलं होतं की वायफाय अजून आम्ही का नाही घेतलेलं आहे ते. तर वायफायचं माहिती काय झालं आहे, आम आता म्हणजे इथे फाय जी फोर जी असं काहीतरी नेटवर्क लागतं वायफायसाठी. आता जिओचं कसं फाय जी आहे, पण आमच्या इथे रेंजच नाही, फोर जीलाच रेंज नसते तर फाय जीला रेंज कुठून येणार असं आहे ते. तर जिओवाले आहेत ना त्यांना पण म्हणजे चौकशी केली पण नाही होते. आणि एअरटेलची जी रेंज आहे म्हणजे फोर जीमध्ये ते पण आता मागे ना आम्ही बोलवलं होते, वायफायसाठी बोलवलं होतं, पण ते येऊन चेक करून गेले, पण इथे अजिबात रेंज नाही आहे. एअरटेलला तर अजिबात रेंज नाही आहे, त्याच्यामुळे खूप अशी अडचण होते. म्हणजे एअरटेलला जर का रेंज असती ना इथे फोर जीमध्ये तरी पण आहे ना वायफाय कसं आपण घेऊ शकलो असतो, पण एअरटेलला इथे अजिबात रेंज नाही आहे, फक्त जिओला रेंज आहे. आणि जिओचा वायफाय फाय जी पाहिजे आणि आपल्याकडे फाय जीची रेंज नाही आहे, फोर जी रेंज आहे. ते पण फोर जीसुद्धा खूप असं कमी ह्याच्यामध्ये स्पीडने असं मिळतं वगैरे असं सगळं आहे. त्याच्यामुळे खूप अशी अडचण होते. आणि आता पावसाळ्यामध्ये असं वातावरण असेल, ढगाळ वातावरण, तर जास्त सुद्धा प्रॉब्लेम होणार आहे. त्याच्यामुळे मग म्हणजे कुणालातलं काही थोडंसं मला बरं पडतं. <laughs> पण असं एकटे असलं ना की असा लांब मग जावं लागतं, मग असं आहे ते. तर बघू आता कुणालच्या बाबा येतीलच थोड्या वेळाने. हे बघा यांना चाहूल लागली लगेच. बोके दोन ना लय लबाड आहेत. गाडी अजून आली पण नाही. कोण आहे कोण आहे ती बघा, गाडी अजून किती लांब आहे. नुसती लाईट पेटले आणि शेपटी पण हलते. त्यांना समजलं कोण आहे. बाबा आहे, बाबा आहे. त्यांना समजलं आपलीच गाडी आहे ती. हे बघ कोण आहे रे, कोण आहे रे? बाबा बाबा आला, बाबा आला. ही बघा गाडी आपली आलेली आहे. आडा खोलायला आली मी बाहेर, खोलून ठेवल्या हा बघा. टायमात गाडी आली, टायमात. लाईट नाही पेटवलं इकडची, कारण पाखरं म्हणून. चला आडा बंद करूया. आता बघ कसा उजेड आला, बापरे. जरा सगळ्यांना हे बघा कुणालचे बाबा आणि मी आमचा व्हिडिओ अपलोड करायचा होता ना, म्हणून तराळ्यामध्ये आलो होतो. झालं व्हिडिओचं काम करून आणि सी एन जी भरायची होती. एक तास गेला सी एन जीच्या लाईनीमध्ये. सगळं झालंय आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. थोडंसं बोलणार काय, दमलेत ते.
हा.
<laughs> प्रवास करून आले, म्हणजे सकाळी निघाले होते, परत दापोलीला पोहोचले आणि लगेच अर्ध्या तासामध्ये लगेच निघाले ना.
तरी मुंबई प्रवास झाला पुरा.
हो ना, म्हणजे फक्त अर्धा तास त्यांनी काहीतरी आराम केलाय आणि कंटिन्यू त्यांची ड्रायव्हिंगच चालू होते असं.
बघ तीनशे चारशे इथून चारशे पस्तीस किलोमीटर आहे दापोली.
हां आपल्या एक हां
ए दोनशे पस्तीस आणि दोनशे पस्तीस दोनशे पस्तीस किती झाले?
हां झालंय.
चारशे साठ. आपल्या इथे मुंबई तेवढंच आहे आपल्या इथून.
हां मुंबईत, हां इकडून डायरेक्ट मुंबई ना असं.
हा मग.
म्हणजे फक्त अर्धा तासाने आराम केलेला आहे. आणि किती वाजता, साडेसातला ते घरी आले बरोबर ना, साडेसात वाजले होते.
हम्म. एवढाच टाइम झाला.
हां तर चला आता आम्ही घरी निघालोय. आता व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. आज काही जास्त असं काही शेअर करता आलं नाहीये, पण जे काही शेअर केलं ते गोड मानून घ्या.
हम्म.
<laughs> पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.